रविवारी सुट्टीच्या दिवशी काहीतरी स्पेशल बनवायचं आहे किंवा घरी अचानक पाहुणे आल्यानंतर घरात उपलब्ध साहित्यात काहीतरी झटपट होणारं स्पेशल बनवायचं आहे, तेव्हा खमंग खुसखुशीत भरपूर लेयर्स असलेली बाटी आणि चविष्ट अशी डाळ तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये आणि स्टेप बाय स्टेप आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फोडणीची डाळ बनवण्यासाठी एक वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि पाव वाटी एवढी मूग डाळ इथं मी घेतली आहे. तुम्ही डाळीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण आपण तिन्ही डाळी घेतल्यामुळे आपलं जे वरण तयार होणार आहे त्याची चव एकदम अप्रतिम येते. तर डाळीमध्ये पाणी घालून आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ अशा चोळून धुवून घ्यायच्या आहेत. डाळी धुवून घेतलेत, यामध्ये आता एक छोटा चमचा हळद, थोडासा हिंग आणि अगदी थोडेसे जिरे टाकायचे. हिंग, हळद, जिरे टाकल्यामुळे आपली डाळ शिजल्यानंतर त्याला एक खूप छान असा प्रकारचा स्वाद येतो. सोबतच यामध्ये थोडंसं तेल देखील टाकायचं आहे, म्हणजे आपली डाळ एकदम मऊसूत अशी छान शिजते. आता डाळीमध्ये डाळी बुडून वरती साधारणपणे एक ते दीड इंच एवढं पाणी राहील अशा प्रकारे पाणी घालायचं आहे आणि नंतर आपण कुकरमध्येच ही डाळ शिजवून घेणार आहोत. डाळ कुकरमध्ये शिजवताना डाळ ओतू जाऊ नये किंवा बाहेर कुकरमध्ये सांडू नये म्हणून मी त्यावर झाकण ठेवले. डाळ शिजवून घेऊयात आणि डाळ शिजती आहे तोपर्यंत आपल्या बट्ट्यांसाठी लागणारं पीठ मळूयात. तर त्यासाठी पहा, मी इथं एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी एवढा बारीक रवा घेतला आहे. इथे समजा तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा मिक्सरमध्ये फिरवून वापरू शकता. खरं तर बट्ट्यांसाठी थोडंसं जाडसर असं पीठ वापरलं जातं, पण आपल्याकडे जर घरात असं पीठ उपलब्ध नसेल तर आपण अशा प्रकारे गव्हाचं पीठ आणि रवा वापरून देखील बट्ट्या बनवू शकतो. यामध्ये मी अर्धा चमचा ओवा हातावर चोळून पिठामध्ये टाकलाय. सोबतच थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून हे आपल्याला पिठामध्ये मिसळून घ्यायचं आहे. आता आपल्या बट्ट्या छान खुसखुशीत व्हाव्या यासाठी दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तेल हलकंसं थंड झाल्यानंतर पिठामध्ये मिसळून आपल्याला पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला लागण्यासाठी आपण हातावर ते छान असं चोळून घेऊयात. पिठाला मोहन छान असं चोळून घेतले. पिठाची मूठ वळल्यानंतर ती हलकी अशी छान अशी वळली जाते, म्हणजे मोहन देखील योग्य प्रमाणात पडले. आता इथं आपल्याला हे पीठ मळण्यासाठी हलक्या कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. पाण्यात आपण सहजपणे बोट बुडवू शकू किंवा त्याच पाण्याने पीठ मळू शकू. फक्त इतपतच आपल्याला हे पाणी कोमट करायचं आहे आणि याच पाण्याने आपण हे पीठ मळणार आहोत.
तर हे पीठ मळताना आपल्याला खूप जास्त घट्ट मळायचं नाही, तर आपण नेहमी चपातीला ज्याप्रमाणे पीठ मळतो त्याप्रमाणेच हे पीठ मळायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा वापरला आहे आणि रवा वापरल्यामुळे नंतर तो सर्व पाणी शोषून घेतो. आपलं पीठ इथं मळून झालं आहे. हे आता आपण पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवूयात, म्हणजे यामधील रवा छान असा भिजला जाईल आणि छान फुलेल देखील. हे पीठ भिजेपर्यंत आपलं डाळीसाठीची फोडणीची जी तयारी आहे किंवा जे सामान लागणार आहे त्याची आपण तयारी करूया. जसं की कांदा चिरणे आहे, टोमॅटो चिरणे आहे, आलं लसणाची पेस्ट बनवणं आहे आणि ही सर्व तयारी होईपर्यंत आपलं बट्ट्यांचं पीठ देखील छान असं भिजलं जाईल. तर पहा, वरणाची तयारी करेपर्यंत आपलं पीठ छान असं भिजलंय, एकदम मऊसूत असं झालंय. हे पुन्हा एकदा आपण छान असं मळून घेऊयात, म्हणजे यामधील जो भिजलेला रवा आहे तो छान असा पिठासोबत एकसंध होईल. याचे आता आपल्याला बट्ट्या बनवण्यासाठी गोळे बनवायचे आहेत. सर्व गोळे एकसारख्या आकाराचे व्हावे यासाठी याचा पोळपाटावर आपण असा जाडसर रोल बनवून घेऊयात आणि आता याचे समान असे गोळे कट करूयात. इथं मी याचे एक समान आकाराचे सहा गोळे कट करून घेते. इथं आपण गोळ्यांची साईज खूप जास्त मोठी न ठेवता मध्यम स्वरूपाची ठेवली आहे, कारण खूप जास्त मोठे गोळे बनवले तर आपल्या बट्ट्या देखील मोठ्या बनल्या जातील आणि तळण्यासाठी देखील जास्त प्रमाणात तेल तिथं आपल्याला ओतावं लागेल. बनवून घेतलेल्या गोळ्यापैकी एक गोळा घेतलाय, तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटताना इथं तुम्हाला जर पोळपाटाला चिटकत आहे असं वाटत असेल तर तुम्ही तेल किंवा पिठीचा वापर देखील करू शकता. तर थोडासा पिठाचा हात लावून ही पोळी लाटून घेतली आहे. ही खूप जास्त जाडही लाटायची नाही आणि खूप पातळही लाटायची नाही. लाटून झाल्यानंतर यावर आपल्याला थोडासा तेलाचा हात लावायचा आहे, कारण आपण याच्या घड्या पाडणार आहोत आणि लेयर्स छान सुटून याव्यात यासाठी हलकासा तेलाचा हात लावणं आवश्यक आहे. तेलाचा हात लावून झाल्यानंतर आपल्याला याच्या घड्या पाडायच्या आहेत. तर त्यासाठी पहा, आपल्याला पोळी अशा प्रकारे थोडीशी उचलून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाहू शकता, अर्धा भाग पोळीचा मी न उचलता त्यापेक्षा निम्मा भाग पोळीचा उचलून या दुसऱ्या भागावर ठेवला आहे. आता जो उचललेला भाग आहे त्यावर देखील थोडासा तेलाचा हात लावला आणि आता जो अर्धा भाग तयार झाला आहे त्यातील थोडासा भाग उचलून पुन्हा पोळीवर ठेवायचा. तिथं देखील थोडासा तेलाचा हात लावायचा आणि शिल्लक राहिलेला जो दुसरा भाग पोळीचा आहे तो या अगोदरच्या भागावर आपल्याला ठेवायचा आहे. यावर देखील हलकासा तेलाचा हात लावायचा, म्हणजे आपली बट्टी तळल्यानंतर त्याच्या लेयर्स छान अशा सुटल्या जातील.
आणि शेवटी जो खालचा भाग शिल्लक राहिला होता तो वरच्या जाडसर तयार झालेल्या भागावर ठेवायचा, थोडासा कडेवर दाब द्यायचा. इथं फक्त आपल्या या घड्या घालून झालेत, पण आपल्याला बाटीचा आकार म्हणजे गोलसर आकार देण्यासाठी पहा इथं आपल्याला क्रॉसमध्ये किंवा दोन समोरासमोरची जी टोकं असतात ती एकत्र आणायची आहेत. तर पहा इथं एका बाजूची दोन समोरासमोरची टोकं एकत्र आणली आणि आता आपल्याला अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूची देखील दोन समोरासमोरची टोकं एकत्र आणायची आहेत, म्हणजे आपला इथं गोलसर आकार यायला मदत होईल. पण या ठिकाणी आपल्याला इथं खूप दाब देऊन हा गोलसर आकार बनवायचा नाही, तर अगदी हलक्या हाताने आपल्याला याला गोल आकार देत देत ही टोकं एकमेकांना जुळवायची आहेत. तर पहा इथं मागच्या बाजूने तुम्हाला दाखवते, तर आपल्या बट्टीला छानसा गोलसर आकार आलाय, पण खूप दाब न देता आपल्याला ही बट्टी इथं बनवायची आहे. खूप जास्त दाब दिला तर त्याच्या लेयर्स सर्व एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. तर पहा दुसरी देखील पोळी मी लाटून घेतली. अगोदरप्रमाणे घड्या पाडून प्रत्येक लेयर्सला थोडासा तेलाचा हात लावला आणि आता चौकोनी आकार बनल्यानंतर अगोदरप्रमाणे समोरासमोरची टोकं जुळवत जुळवत आपल्याला याला गोलसर असा हलक्या हाताने आकार द्यायचा आहे. सर्व बट्ट्या बनवून घेतल्यात. या वाफवण्यासाठी मी इडलीचं भांडं वापरणार आहे. तुम्ही चाळणीमध्ये देखील या वाफवून घेऊ शकता. इडली स्टीमरच्या प्लेट्स ठेवताना फक्त आपल्याला खालची लेअरची एक प्लेट ठेवल्यानंतर मध्ये दुसरी प्लेट न ठेवता त्याच्या वरच्या प्लेटमध्ये या बट्ट्या ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या एकमेकांना चिकटणार नाहीत. बट्ट्या बनवून वाफवायला ठेवेपर्यंत आपल्या डाळीचा कुकर देखील थंड झाला आहे आणि डाळ आता पहा आपली एकदम छान अशी शिजली, रंग देखील एकदम सुरेख असा आलाय. शिवाय आपण डाळ शिजताना यामध्ये हिंग आणि जिरे पावडर टाकल्यामुळे एकदम छान असा सुगंध डाळीचा येतोय. सोबतच आपण त्यामध्ये तेल देखील घातलं होतं, त्यामुळे एकदम मऊसूत अशी आपली डाळ शिजली आहे. डाळ शिजताना फक्त यामध्ये मीठ टाकू नका, कारण मीठ टाकल्यामुळे कधीकधी डाळ शिजत देखील नाही आणि जरी शिजली तर ती एकदम मऊसूत आणि एकसंध बनत नाही. तर डाळ मी विस्करच्या साहाय्याने घोटून घेतली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून ते आपण पुन्हा मिसळून घेऊयात. आता याला आपण फोडणी करूयात. तर इथं कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम केले. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा मेथीदाणे. मेथीदाणे यामध्ये जरूर वापरा, कारण याचा खूप छान असा स्वाद आपल्या या वरणाला येतो. मेथीदाणे आणि मोहरी छान फुटल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि जिरं छान फुलल्यानंतर त्यामध्ये एक छोटी वाटी बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. बट्ट्यांसाठीचं पीठ भिजेपर्यंत आपण ही फोडणीची सर्व तयारी करून घेतली होती.
कांदा थोडासा तेलामध्ये परतून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग सुरुवातीलाच टाकला तर तो लगेचच करपण्याची शक्यता असते. हिंग मिसळून झाल्यानंतर यामध्ये दोन मिरच्या, पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं यांची जाडसर अशी भरड करून घेतली आहे, ती यामध्ये आपल्याला टाकायची आहे. ही आलं लसूण मिरची पेस्ट थोडीशी परतून झाल्यानंतर एक चमचा एवढी लाल मिरची पावडर, एक चमचा सांबार मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि अगदी थोडीशी हळद आपण इथं फोडणीमध्ये टाकणार आहोत, कारण डाळ शिजवताना डाळीमध्ये देखील आपण हळद टाकली होती. हे सर्व कोरडे मसाले या कांद्यासोबत थोडेसे परतून घेऊयात. मसाले तेलावर थोडेसे परतून झाल्यानंतर यामध्ये छान असा हिरवागार कढीपत्ता टाकायचा, कारण ताज्या कढीपत्त्याचा खूप छान स्वाद या वरणामध्ये येतो. कढीपत्ता देखील थोडासा परतून घेऊयात आणि यामध्ये आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो आपल्याला अगदी बारीक चिरून यामध्ये टाकायचा आहे आणि आता टोमॅटो छान मऊ होईपर्यंत या फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान शिजेपर्यंत परतून घेतलेत. आता यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकूयात, म्हणजे त्याचा छान स्वाद फोडणीमध्ये उतरेल. हे सर्व मिसळून झाले. आता घोटून घेतलेली डाळ यामध्ये टाकायची. बट्टीसाठीचं वरण बनवताना त्याची फोडणी छान होणं खूप गरजेचं आहे, तरच आपल्या वरणाला खूप छान असा स्वाद येईल. डब्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते विसळून आपण यामध्ये घालून घेतले. इथं तुम्हाला ही डाळ किंवा हे वरण खूप घट्ट वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये वाढवू शकता आणि वरणाला आंबट गोड चव आवडत असेल तर थोडंसं चिंच गोळ देखील यामध्ये टाकू शकता. तर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतले. आता मंद आचेवर आपल्याला साधारणपणे दहा मिनिटांसाठी हे वरण उकळायचं आहे. आपल्या वरणाला फोडणी देऊन होईपर्यंत आपल्या बट्ट्या देखील छान वाफलल्या गेलेत. साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला या बट्ट्या वाफवण्यासाठी लागतात. यामध्ये टूथपिक टाकून मी पाहिली तर ती पूर्णतः क्लीन आली आहे, म्हणजे त्यामध्ये आतमध्ये ओलसरपणा अजिबात राहिलेला नाही. इथं तुम्ही चाकूच्या साहाय्याने देखील या बट्ट्या वाफलल्या का ते चेक करू शकता. वाफवलेल्या बट्ट्या मी थंड होण्यासाठी ठेवल्या आहेत. तोपर्यंत आपलं वरण देखील पहा इथं छान असं उकळलंय. खूप छान असा रंग आणि खूप छान अशी तर्री आपल्या वरणाला आली आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. इथं आपलं हे फोडणीचं बट्टीसोबत खाण्यासाठीचं वरण तयार आहे. इथं आपल्या बट्ट्या थंड झालेत. बट्ट्या कट करायला घेतलेत, पण त्या अगोदर मी तेल गरम करायला ठेवले मंद आचेवर, म्हणजे आपल्या बट्ट्या कट करून होईपर्यंत तेल आपलं मध्यम स्वरूपाचं तापलेलं असेल.
इथं याच्या घड्या पहा एकदम छान अशा पडल्यात आणि एकदम छान अशा सुटून देखील आल्यात. एका बट्टीचे चार भाग इथं मी केलेत, तुम्ही पाहिजे असल्यास आठ भाग देखील बनवू शकता. तर बट्ट्या कट करून होईपर्यंत आपलं तेल देखील मंद आचेवर तापले आणि मंद आचेवरच आपल्याला ह्या बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला गरज वाटली तर थोडीशी गॅसची फ्लेम तुम्ही मीडियम देखील करू शकता, कारण तुमचा बर्नर किती लहान किंवा किती मोठा आहे यावर ते अवलंबून आहे. फक्त खूप जास्त कडकडीत तेलात या बट्ट्या आपल्याला तळायच्या नाहीत. तर पहा हलक्या तांबूस रंगावर इथं बट्ट्या तळून घेतलेत. बट्ट्यांचे लेयर्स तुम्ही पाहू शकता, एकूण एक बट्ट्यांना एकदम छान असे लेयर्स पडलेत, कारण आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम छान अशी घडी इथं बनवली होती. एकदम खुसखुशीत भरपूर लेयर्स असलेल्या घडीच्या बट्ट्या, त्यावर स्वादिष्ट असं फोडणीचं वरण, त्यावर लिंबू आणि तूप, एकदम झकास बेत आहे. सोबत तोंडी लावणीसाठी कांदा तर हवाच. असा खुसखुशीत खमंग मेनू तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा आणि कसा झाला तो मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चला तर मग आज इथेच थांबूयात, उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.